नवे ते शिकावे, समृद्ध करावे जीवन, हा दत्तगुरूंनी सांगितलेला जीवनाचा सर्वोत्तम मार्ग आहे. मला वाटतं हा कारखाना, ही संस्था श्री दत्तगुरूंच्या त्याच मार्गावर चालली आहे. सहकार, कामगार, शेती, माती, आरोग्य, शिक्षण या सगळ्या क्षेत्रांच्या गुरुपदावर पोहोचलेला हा श्री दत्त साखर कारखाना. या गुरुकुलाचे कुलगुरू आदरणीय सारे पाटील साहेब आणि त्यांचा तो संपन्न वारसा पुढे नेत शेती मातीमध्ये अद्भुत आणि अभूतपूर्व क्रांती करण्याचं शिवधनुष्य ज्यांनी पेललं, ज्यांना नुकताच पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार लाभला, ते आदरणीय गणपतरावजी पाटील, सन्माननीय रघुनाथजी पाटील. बस स्टँडवर बसमध्ये बसलो होतो. बस सुटायला थोडा अवकाश होता. माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त येऊन बसले. काही वेळ गेला, त्यांनी स्वतःच्या खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, खिडकीतनं बाहेर बघितलं आणि पुन्हा ती चिल्लर खिशात ठेवली. मला वाटलं यांना काहीतरी घ्यायचं असेल. बाहेर पेपर विकणारा होता, वडापाव विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता, पण काहीच न घेता त्यांनी चिल्लर परत खिशात ठेवली. 5 मिनिटं गेली, त्यांनी परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर काढली, हातावर घेतली, मोजली, बाहेर बघितलं, परत चिल्लर खिशात ठेवली. तोपर्यंत कंडक्टर बसमध्ये आला. त्यांनी दणदणदण बेल वाजवली आणि गाडी जाऊ द्या म्हणून ड्रायव्हरला संदेश दिला. ड्रायव्हर गाडीत येऊन बसला. गाडी सुरू झाली आणि कंडक्टरनं डबल बेल मारली, आता गाडी जाऊ द्या, आता गाडी हलणार. तोच या सद्ग्रस्तानं परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली. तोपर्यंत गाडी धावायला सुरुवात झालेली. त्यांनी धावत्या गाडीतनं हात बाहेर काढला आणि बाहेरच्या पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत धावत त्या धावत्या गाडीच्या मागं आला. त्यांनी खिडकीतनं पेपर आत दिला. यांनी हातातली चिल्लर त्या पेपरवाल्याच्या हातावर ठेवली आणि गाडी पुढं पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी 15 मिनिटं बस स्टँडवर होती तेव्हा यानं पेपर घेतला नाही, गाडी धावायला सुरुवात झाली मग यांनी पेपर घेतला. मी त्याला विचारलं, अहो पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर उभा होती त्याच वेळी घ्यायचा, गाडी सुरू झाल्यावर का घेतला? त्यावर तो सद्ग्रस्त मला म्हटला, त्याचं काय आहे, माझ्या खिशात जी चिल्लर होती त्यातला 1 रुपया खोटा होता.
मी गाडी उभा असताना पेपर घेतला असता तर त्याला रुपया खोटा आहे ते कळलं असतं, त्यांनी तो माघारी दिला असता. पण आता गाडी धावत धावत पुढं आलीये, रुपया खोट आहे हे जरी त्याला कळलं तरी तो काय मागं पळत येत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत होती, तो सद्ग्रस्त पेपर वाचत होता. पेपर वाचता वाचता अचानक 10 मिनिटांनी तो हसायला लागला. मी त्याला विचारलं, आता काय झालं? तो म्हणला, काही नाही, त्यांनी पेपर कालचाच दिलाय. आमच्या जीवनाचा एक सर्वोत्तम नियम आहे, तुम्ही जसे देता तुम्ही तसेच घेता. तुम्ही जे पेरता तेच उगवतं, तुम्ही जे ठरवता तेच घडतं. या जगामध्ये तुमच्यावर बंधनं दुसरा कुणीही घालू शकत नाही. या जगामध्ये तुम्हाला मर्यादा दुसरा कुणीही घालू शकत नाही. या जगामध्ये दुसरा कुणी तुमचा पराभव करू शकत नाही. या जगात मर्यादा तुम्हाला फक्त तुम्हीच घालू शकता, बंधनं तुम्हीच घालू शकता आणि तुमचा पराभव फक्त तुम्हीच करू शकता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुम्ही जो विचार करता तेच तुमच्या आयुष्यात घडतं. तुमच्या आयुष्यात जे घडतं त्याला जग नव्हे, तुम्ही जबाबदार असता. ही पहिली गोष्ट आपण लक्षात घ्यायला.